खंडोबाचीवाडी येथे प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा. तब्बल सत्तावीस किलो प्लास्टिक केलं संकलित. शनिवार दिनांक दोन मार्च रोजी सांगली जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा करण्यात आला. येथून पुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या शनिवारी सदर मोहीम राबवण्यात येणार आहे. शनिवार दिनांक दोन मार्च रोजी पलूस तालुक्यातील सर्व तेहतीस ग्रामपंचायतीमध्ये या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये खंडोबाचीवाडी, वसगडे, भिलवडी, आमणापूर येथे प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किरण सायमोते, पलूस गटविकास अधिकारी अरविंद माने, उपअभियंता Abhijit Gurav sir, B R C समन्वयक प्राची स्वामी दीक्षित उपस्थित होते. यामध्ये खंडोबाचीवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामसेवक स्वप्नगंधा बाबर, शिक्षक, बचत गट सदस्य, पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. खंडोबाचीवाडी येथे शालेय विद्यार्थी, ग्रामपंचायत पदाधिकारी व स्वतः सांगली जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी दीप्ती धोडमिसे यांनी प्लास्टिक व इतर कचरा गोळा करून स्वच्छता करून प्लास्टिक निर्मूलन दिनाविषयी जनजागृती केली. सदर उपक्रमादरम्यान खंडोबाचीवाडी परिसरातील सत्तावीस किलो प्लास्टिक संकलित करण्यात आले.
ओला कचरा, सुका कचरा. ओल्या कचऱ्यात काय काय असतं? मुलांनी सांगा ना एकाने उभं राहून.
ए, उभं राहून सांगा ना, उभं राहून सांगा की खाली.
सांग सांग, उठ उठ उठ.
सृष्टी.
सुक्या कचऱ्यात सगळ्यात जास्त प्लास्टिक असतं. तुम्ही जर बघायला गेला तर घरात आपण नवीन वस्तू आणतो किंवा महिलांना माहित आहे की किचनमध्ये कुठलं पण नवीन पॅकेट आलं की फोडायचं, मसाल्याचं पॅकेट फोडा, मिठाचं फोडा, साखरेचं फोडा.